नमस्कार, DADANAMA YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. खरं तर दादांच्या नेतृत्वावर अनेक लोक अक्षरशः फिदा आहेत. तरुणांपासून वयोवृद्धांपर्यंत अनेक लोक दादांच्या नेतृत्वाला सलाम करत असतात. दादांची जी कार्य करण्याची पद्धत आहे त्या पद्धतीला अनेक लोक नावाजतात. असाच एक तरुणांचा मोठा वर्ग दादांच्या बरोबर आहे. आज आपण सुकलवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच आणि विद्यार्थी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष संदेशजी पवार यांच्याबरोबर संवाद साधतोय. नमस्कार.
नमस्कार.
दादांच्या नेतृत्वाबद्दल आपण काय बोलाल?
खरं तर अजितदादा पवार हे महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि आमदार अजितदादा पवार हे खरं तर सर्व तरुण वर्गाला हवे हवेसे वाटणारे खरं तर नेते. दादांची काम करण्याची पद्धत, एक तडफदार नेता कसा असावा आणि दादा स्टाईल काम कसं असावं हे खरं तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये दादाकडून पाहायला मिळतं. खरं तर जे काम होणार आहे त्याला स्पष्टपणे होणार आणि जे होणार नाही त्याला नाही असं स्पष्टपणे सांगणारा नेता म्हणजे आमचे आदरणीय दादा. आणि प्रत्येक कार्यकर्त्याला ताकद जर देण्याचं खरं पक्षामध्ये काम कोण करत असेल तर त्या ठिकाणी दादा त्या ठिकाणी काम करतात.
दादांच्या नेतृत्वावर आपण बघतो की अनेक युवक आकृष्ट झालेले आहेत. काय असं दादांच्या नेतृत्वामध्ये असं काय गुण आहे की जेणेकरून युवकांची संख्या मोठ्या प्रमाणावर दादांच्या पाठीमागे आहे?
खरं तर एखादं काम त्या ठिकाणी एखादा युवक दादांकडे घेऊन गेला तर ते काम पूर्ण होतोपर्यंत दादांना त्या ठिकाणी चेन पडत नाही. जे काम तुम्ही दादांकडे घेऊन जाल त्या पूर्णपणे पाठपुरावा त्या ठिकाणी दादा शेवटपर्यंत करणार. कार्यकर्त्याची जे हवंय ते त्या ठिकाणी कार्यकर्त्याला कसा काय त्या त्या पदाचा त्या कार्यकर्त्याला न्याय देईल. नुसता कार्यकर्ता कार्यकर्ताच राहणार नाही तर त्या कार्यकर्त्याला जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, इतर कुठल्या संस्था असेल या ठिकाणी कशा पद्धतीने काम करण्याची बरोबर संधी मिळेल या ठिकाणी हे देखील दादांचं बारीक लक्ष असतं. हे सर्व करण्यासाठी दादा त्या ठिकाणी कटिबद्ध असतात. त्याच्यामुळेच खरं तर सर्व तरुण वर्गाला अजितदादा पवार हे हवे हवेसे त्या ठिकाणी वाटतात. तर पुरंदर तालुक्यामध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली खरं तर गेले अनेक वर्षापासून वाल्हे ग्रामपंचायत कार्यालय येथे आम्ही भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करतो आणि त्या ठिकाणी शेकडो हजारो, मागच्या वेळेस तर विक्रमी रक्तदान त्या ठिकाणी सर्व तरुण वर्गाने दादांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामपंचायत कार्यालय वाल्हे येथे केलं. अशाच प्रकारे यावर्षी देखील आम्ही 21 जुलैला रविवारी वाल्हे ग्रामपंचायत रक्तदान शिबिराचं आयोजन केले. त्याचबरोबर राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पुरंदर तालुक्याच्या वतीने ग्रामपंचायत सुकलवाडी असेल तर वाल्हे आणि परिसरातील शाळांना खाऊ वाटप, शालेय साहित्य वाटप असे अनेक उपक्रम त्या ठिकाणी राबवलेले आहेत. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुरंदर तालुक्याच्या वतीने पूर्ण पुरंदर तालुक्यामध्ये अजित सप्ताह नावाचा एक सप्ताह 10 दिवसांचा त्या ठिकाणी होणार आहे. आणि या ठिकाणी शेकडो कार्यक्रमांचं आयोजन आदरणीय दुर्गाडे सरांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर आमचे तालुका अध्यक्ष उत्तम बापू धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी होणार आहे.
दादांना वाढदिवसाच्या काय शुभेच्छा असतील तुमच्या भावी राजकारणासाठी?
खरं तर दादांचं सर्व म्हणजे महाराष्ट्राचं आणि आमच्या सर्व सर्व सारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं एक स्वप्न आहे की दादा या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री झाले पाहिजेत. आणि खरं तर असं एवढं काम करणारा आणि काम करणारा नेता म्हणजे दादा आहे आणि दादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत ह्याच दादांना खरं तर आमच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा असतील.
आपण पाहतोय की आता पुढच्या काही दिवसामध्ये विधानसभेच्या निवडणुका समोर येत आहेत. विधानसभेच्या निवडणुकीला विद्यार्थी काँग्रेस असेल किंवा तुमचा युवक काँग्रेस असेल, कशा पद्धतीनं सामोरे जाणार आहात?
खरं तर आम्ही आपल्याला माहीत आहे की आम्ही दादांच्या नेतृत्वाखाली, दुर्गाडे सरांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी पुरंदर तालुक्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी काम करतो, युवकांसाठी काम करतो. हे काम करत असताना निश्चितपणानं दादा जी भूमिका त्या ठिकाणी आम्हाला मांडतील आणि जी भूमिका ज्या मार्गदर्शन दादांनी आम्हाला करतील की बाबा तुम्हाला हे करायचंय, दादांच्या आदेश हा आम्हाला अंतिम असेल आणि दादा जे बोलतील त्या आदेशानुसार त्या ठिकाणी पुरंदर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी निश्चितपणानं काम करणार आहे. आणि पुरंदरमध्ये दादांच्या विचारांचा आमदार कसा होईल यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, युवक, विद्यार्थी, फादर बॉडी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी पुरंदरमध्ये दादांच्या विचाराचा आमदार कशा पद्धतीने होईल यासाठी प्रयत्न करतोय. निश्चितपणाने दादांचं देखील त्याला आता काय कशा पद्धतीने या जागेच्या वाटाघाटी होत आहेत, निश्चितपणाने दादांनी जर शब्द दिला तर पुरंदरमध्ये दादांचा उमेदवार निश्चितपणाने चांगल्या मताधिक्याने निवडून आलेला आपल्याला पाहायला मिळेल.
धन्यवाद.